पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची दोनशे नव्याण्णवी जयंती पट्टणकडोली येथील समस्त धनगर समाजाच्या वतीनं साजरी करण्यात आली. रात्री बारा वाजता फुलांची पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच वडगाव बाजार समिती सदस्य धुळा डावरे, लक्ष्मण पुजारी, प्रमोद बोरगावे, पांडू केरू व श्रेणिक तेली यांच्या उपस्थितीत अहिल्यादेवी होळकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर संपूर्ण शहरातून सायंकाळी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी घोडे, रथ तसेच डॉल्बी सिस्टीम व लेझर शोवरती पट्टणकोडोली व आसपासच्या गावातील तरुण मोठ्या संख्येनं डॉल्बीच्या तालावरती बेधुंद नाचत होती. तसेच लोकांच्या आकर्षणासाठी स्टँडिंग शो पाहण्यासाठी गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या मिरवणुकीचे सर्व नियोजन समस्त धनगर समाजातील तरुण मुलांनी चांगल्या पद्धतीनं केलं होतं. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.